सोडले त्याला आता जरा मोकळं, दारं लावलीत. अजून येतील हे, तोपर्यंत सोडते त्याला एक अर्धा एक तास. आमटी भात केलाय, भाकरी आहेत सकाळच्या. कसं काय चाललंय तुमचं? गावाला गेले होते, माहेराला गेले होते. सकाळी उठून आवरून गेले होते. ते जागेचं काम होतं म्हणून ते भावंड आम्ही सगळे आलो होतो, 5 बहिणी एक भाऊ. ते काही काम त्यांचं संपलंच नाही लवकर, त्यामुळे आम्हाला कुठं मंदिरात जाता आलं नाही, काय नाही. नाही तर मंदिराचा व्हिडिओ टाकला असता मी. जागेचं काम म्हटलं खूप वेळ लागतो कोर्टात, मग नाही संपलं काम. पोपट सोडलाय रे. हां, आणि मग काम संपलं नसल्यामुळे मग सकाळी, अरे पोपट सोडलाय काय आता, हा पोपट बांधावा लागत. पोपट सोडलाय, आलं बघा कोणीतरी. पोपट सोडलाय म्हणलं ना की त्याला असं लगेच कोंडावं लागतं. माझ्या मागं अशी घाई असते, ते पोपटाला सोडायला मिळत नाही, त्याला वरडतोय, जास्त वरडतोय. जा बाबा आतमध्ये. गेला बिचारा आतमध्ये गेला बघा. धावपळ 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 असते. अहो पोपट सोडलाय सांगितलं ना तुम्हाला, कशाला फोन केला मी? बंद करा फोन. त्याला बांधावं तोंडावं तर लागेल ना, तो वरडतोय म्हणून सोडला त्याला. वया कुठे गेला? दुकानातच असेल ना. त्याला आता झालं, त्याला टाकला कोंडून. जरा वेळ सोडला, वरडतोय, खूप ओरडतोय सारखा. त्याला सोडायला मिळत नाही. सकाळी कामं होतात, 12 वाजता कामं होतात, मग जायचं तिथून मठात, त्यामुळं नाही जमत. सोडलं की लगेच आता नको, आता नाही सोडणार तुला, आता नाही सोडणार. बोल बरं जरा, बोल. खाल्लंय सगळं खाऊ, मग आता का ओरडतो तू? छान वाटलं. सकाळी जे घर सोडलं 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता घरी आले. आता बघू परत म्हटलं आता मला नाही जमणार यायला तारखेला. खूप जागेचे व्यवहार खूप वेळेचे असतात, कोणतरी कुणाला लुटायचं बघत असतं. ते आम्हाला काय कळते, आम्ही कधी जागेचे व्यवहार केलेत का काय का काय. ते भावाला आमच्या कळते. तो म्हणला बघू, म्हणला आपण जरा विचार करू. म्हटलं आता आम्ही काय येणार नाही म्हटलं तारखेला, तूच बघ सगळं.
मोकळी जागा आहे, वडिलांच्या नावावर आहे. दुसराच शेजारी घ्यायला बघतोय. मग ते आम्हाला भाऊ काही लक्ष घालत नव्हता. आम्हीच बहिणी बहीण, ती एक बहीण बघत होती सगळं. तो म्हणला आपण हे करू, ॲडजस्टमेंट करू. ॲडजस्टमेंट करू म्हटलं जाऊ दे, तर आपण किती दिवस बघणार, जाजानी लांब होत नाही जाणं येणं आम्हाला पण. मग तो भाऊ आला ॲडजस्टमेंट करू म्हटल्यावर, म्हटलं ही काय नाही म्हटला, खानदानी जागा आहे म्हटला, ती अशी नाही द्यायची. संध्याकाळी आलो, त्यांनी मस्त तिथं जेवू घातला आम्हाला भावानी. 5 बहिणी आम्ही भाऊ, छान वाटलं. फोटो बिटो काही काढायला जमलं नाही, पण चांगलं वाटलं गेलो तर. एक दिवस पूर्ण धावपळ झाली. भाऊ संध्याकाळी पोरगं आलं तर द्यायला शिवाजीनगरला, गाडीवर टू व्हीलरवर बसून आली घरी. प्रवासाने दमल्यासारखं होतं. काल सगळे पाय बी दुखत होते, बसमध्ये काही नीट गर्दी, बसायला जागा नाही नीट, काय नाही. परत काही अंगावर काही दागिने घालायची पण सोय नाही राहिली आता, सोनं एवढं महाग झाले. जा खोटं घालून, जा खोटं घालून, आपलं काहीतरी घालून जायचं, असं चाललं आहे सध्या. काय नव्हतं कुणी नेलं काय खायला, त्यांचं सगळं तिथं काम झाल्यावर मग आम्ही जेवलो. काय एवढं तेवढं आपलं काहीतरी एवढं तेवढं नेलं होतं खायला, कुठं चिक्की, कुठं चिवडा, कुठं काय बिस्किटं, असं तेच खायचं आणि पाणी प्यायचं. बसमध्ये गेलो तर पहिल्या आमच्या बसला कुठल्या तरी टेम्पोची त्यांची धडक झाली, बसची टेम्पोची धडक झाली. तर ती दोघं बसले ड्रायव्हर भांडत, तिथं माझा अर्धा तास गेला. भांडत बसली, मग त्यांची कशी तरी भांडणं मिटली, मग पोलीस आले, मग मिटली, मग आमची बस चालू झाली. मग ती बस गेली मंचरपर्यंत, मंचरपर्यंत गेली. मग मंचरच्या बसमध्ये बसले, मंचर ते घोडेगाव. तर त्या बाईचं ते पोरगी होती एक तिकिटाला, तिकीट द्यायला, ते तिकीट द्यायचं ते मशीनच बंद पडलं. परत तिने ते डेपोला गाडी वळवली, ते तिकिटाचं ते मशीन घेतलं दुसरं, मग तिथून तिथं अर्धा तास गेला. मी सगळ्यात लेट मीच गेले, मी जवळ असून दुसऱ्या लांब लांबच्या बहिणी जवळ लवकर आल्या. हां, मग झाला उशीर, पण झालं, बोललो केलो, विषय काय आहे ते कळाला आपल्याला, त्यातलं काही कळत नाही, जागेचं काय नाही. अशा पद्धतीनं झालं. जेवण केलं मस्त सगळ्यांनी मिळून, फोटो काढले तिथं सगळ्या 5-6 जणांचे आम्ही जेवण केलं तिथंच पुढं. आणि आलो आपल्या संध्याकाळी जिथे आपल्या आपल्या मार्गाने. एक भोसरीला उतरली बहीण धाकटी, दुसरी मुंबईवाली आहे ती गेली मार्केटच्या याच्या बहिणीकडं, तिसरी बहीण लोणीला गेली. त्या दोघी तिथं गेल्या, एक गेली भोसरीला, दोघी तिथं गेल्या, एक गेली लोणीला हडपसरच्या पुढं, आणि मी इकडं. म्हणजे आम्ही अशा 5 जणी. भाऊ आळंदीला, त्याचा पोरगा तो आलता गाडी घेऊन.
त्याचा पोरगा तो वकील ते गेले आळंदीला. चला म्हणतो आमच्या गाडीत, पण नको म्हणलं, आम्ही 5 जणी आहोत म्हटलं, जातो गप्पा मारत मारत. छान वाटलं मग प्रवास. तिथून पुढं वानवडीला उतरलो, पोरगा थांबलंच होतं माझं, आलो बसून. उशीर झाला यायला जरा, पण काय नाही वाटलं. प्रवासात बसून बसून सगळे पाय दुखत होते माझे. खाली बसले जरा, पाय लांब पसरून बसले, पाय जरा चोळले शेकले, तेव्हा बरं वाटलं. तिथून बसमध्ये बसून बसून पाय आखडले होते. <coughs> अशा प्रकारे आमचा कालचा प्रवास झाला. झाला दिवस सुरू. छान वाटलं. मंदिरात नाही गेलेले तर मंदिरात छान व्हिडिओ काढून आणला असता मी, हरिश्चंद्राचं मंदिर. चला मग, बाय बाय. तुम्हाला सांगितली आमची प्रवासाची स्टोरी, कसा प्रवास झाला ते. बाय बाय, परत भेटू आता.